ओके, माझा आवाज येतोय? चला पटापट जॉईंट व्हा. माझा आवाज येतोय का एकदा सांगा क्लिअर. आवाज येतो? Okay, clear. तर good evening all of you. कशा आहात सगळेजण? कंबाईन ग्रुप सी ची परीक्षा झाली. परीक्षा झाल्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न असतो की आता पुढं काय करायचं, स्कोअर किती लागेल, कट ऑफ किती लागेल, अशा भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्या डोक्यात असतात. आणि मला कमीत कमी आता मी परीक्षा झाल्यानंतर आन्सर कीसाठी सुद्धा लाईव्ह नाही आलो, कारण की कसं होतंय, एकतर 25 दिवस खूप जास्त जागरण झालं होतं, भयंकर जास्त जागरण झालं होतं. त्याच्यानंतर जरा 2 दिवस जरा तब्येतच बिघडली आणि त्याच्यानंतर एक थोडासा म्हणतात ना आपण परीक्षेचा आता थोडासा काय त्याला म्हणतात लोड असतो, तो जरा थोडासा उतरल्यासारखा झाला होता. आणि पण आता परत 3 तारखेपासून म्हणजे आजपासून आपल्याला पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करायची आहे 9 नोव्हेंबरसाठी. कारण की अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं आपण STI व्हावं, आपण PSI व्हावं, आपण रजिस्टर व्हावं, आपण STI व्हावं. तर आता ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ऑब्व्हियसली Kiran Guruji तुमच्यासोबत तुमच्या पुढच्या प्रवासामध्ये सोबत असणारच आहे. म्हणजे फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी करणार नाही. जसं मी आतापर्यंत कमिटमेंट केली होती की मी तुमची साथ देणार, 25 दिवस इमानदारीने शिकवलं, आता इथून पुढे 5 महिने तुम्हाला शिकवायचे. आता जरी आपल्याला 5 महिने पुढे आपल्या सगळ्यांना साथ सोबत घ्यायची असली तरी आपण सगळ्यात महत्वाचं म्हणतो काय की आता आपल्याला पुढं काय करायचं, शेवटी तोच प्रश्न येतो ना, पुढं काय करायचं. पण त्याच्या आधी सगळ्यात पहिला जो थंबनेल मधला पार्ट आहे, पेपर कसा गेला जरा थोडासा सांगाल का? नमस्कार नमस्कार कुंदन भाऊ, welcome Amrapali, welcome Birajdar, welcome Ashwini. Paper कसा गेला किंवा काय झालं, काय तुमचा कट ऑफ येतोय किंवा काय तुम्ही लोकांनी जे काही स्कोर काढले असतील, काय काय तुमचा अंदाज, किंवा थोडक्यात अंदाज म्हणण्यापेक्षा कसं वाटला पेपर देऊन. आपण म्हणतो ना बाहेर आल्या आल्या कसा गेला रे पेपर. अनेक विद्यार्थ्यांचे कॉल आले, काही विद्यार्थी म्हणले की सर 25 दिवसाचा लय फायदा झाला.
म्हणजे प्रश्नपत्रिकेमध्ये अक्षरशः आपण जे काही गोष्टी बघितल्या होत्या त्या अशा समोरासमोरच दिसल्यासारख्या झाल्या होत्या. भरपूर लोकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया आल्या, खूप चांगल्या प्रतिक्रिया आल्या. मलाही अपेक्षा होती की आपण एवढी जर मेहनत घेतोय की चांगल्याच त्याचा आउटपुट चांगला निघेल आणि याच्यापेक्षाही भारी आउटपुट आता पुढच्या 5 महिन्यात आपल्याला द्यायचा आहे. आपल्या समोर आता 5 महिने आहेत. आता आजचं लेक्चर कशासाठी घेतले? आजचं लेक्चर घेण्याचा उद्देशच माझा हा होता की तुम्ही केलेल्या ज्या चुका आहेत त्या तुम्हाला थोडंसं सांगणं पण गरजेचं असतं. तुम्ही केलेल्या ज्या काही नवीन चेंजेस आहेत त्याचा काही तुम्हाला फायदा झाला का, या पण गोष्टीबद्दल आपण एकमेकांबरोबर बोलणार आहोत. ओके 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 बिराजदार 58.25 चांगला स्कोर आहे. हा, पेपर कसा गेला थोडक्यात? ओके, बघा 1-2 दिवसांपूर्वी आपण यावरती खूप सारा डिस्कशन केलं होतं की पेपर सोडवण्यासाठी बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा सगळ्यात पहिले तर मला कॉल आला होता या बाबतीत, कुठल्या की सर टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित झालं नाही. अनेक विद्यार्थ्यांचा इश्यू आला होता टाइम मॅनेजमेंटचा, टाइम पुरला नाही असे भरपूर सारे विद्यार्थी असतील. त्यानंतर सर काही चुका घडल्या, नकळत नकळत काही झालेल्या चुका असतात. म्हणजे कधी कधी सिरीज चुकवली, काही काही लोकांनी सिरीज चुकून आलेली आहेत. म्हणजे एकाच ओके प्रश्न क्रमांक 1चा असेल तर त्याचं जे गोल करायचा असतो तो प्रश्न क्रमांक 2ला गोल केला, मग तो गडी आपला 2ला 3ला करत राहिला, 3ला तो 4ला करत राहिला, 4ला तो 5चा करत राहिला, सगळा बोबाटा करून टाकला. अनेक विद्यार्थ्यांच्या अशा पण चुका झाल्यात. त्याला सिली मिस्टेकच म्हणू आपण, ह्याला नकळत झालेली चूक म्हणतात. आणि नकळत झालेली चूक ही का होते? ठीक आहे, अच्छा, बढिया बढिया RDX. नकळत झालेली चूक का होते? कारण की आपलं थोडंसं लक्ष त्या एक तासामध्ये बिथरलेलं असतं. अनेक विद्यार्थ्यांनी टाइम मॅनेजमेंट, काही विद्यार्थ्यांनी मॅथमॅटिक्स पहिला घेतला असेल, पहिले मॅथमॅटिक्स रिजनिंग उरकला असेल 20-25 मिनिटात पटापट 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 पटापट. काही विद्यार्थी मॅथ्समध्ये अडकले असं पण म्हणतायत की आम्हाला मॅथमॅटिक्सचे काही प्रश्न असे वाटले की तिथं आम्ही अडकूनच गेलो, तिथं बेसिक अभ्यास किंवा एकदम डीपमध्ये क्वेश्चन्स होते आणि तिथं ते क्वेश्चन काढायला किंवा बाकीच्या गोष्टी करायला जास्त वेळ लागला होता, तर तिथं आम्ही अडकलो. पण मी तुम्हाला क्लिअरली सांगेल, जसं मी तुम्हाला लेक्चरच्या 2 दिवस आधी थेरी सांगितली होती की तुम्ही पहिले एक पहिल्या प्रश्नापासून तर तुम्ही शेवटच्या 100 प्रश्नापर्यंत लवकरात लवकर जाणं गरजेचं असतं. पर्टिक्युलरली मॅथमॅटिक्स रिजनिंग सोडून मॅथमॅटिक्स रिजनिंगला तुम्हाला सेपरेट वेगळा वेळ द्यावाच लागतो. तुम्हाला आधी पण मी सांगितलं होतं की मॅथमॅटिक्स रिजनिंगला 20 ते 25 मिनिटं लागतात. आता ते 25 पेक्षाही जास्त मिनिट लागतात, कधी कधी 30-35 मिनिट सुद्धा लागू शकतात, बरोबर की नाही? हां, आता येस, आता हां येस, <laughs> तर 100 प्रश्नापर्यंत काही लोक पोहोचलेच नाहीत. आमचं मॅथमॅटिक्स राहिलं, आमचं रिझनिंगला वेळ गेला, त्याच्यामुळे आमचं GS राहिलं. काही विद्यार्थ्यांचा असा पण एक प्रश्न होता. बरे, जे काय झालं, आता पेपर जसा गेला, काही लोकांना पेपर सोपा गेलेला आहे. मी तरी पर्टिक्युलरली म्हणेल की पेपर सोपाच होता. फक्त या पेपरामध्ये झालं होतं करंट अफेअर्स पण एकदम काही खूप अवघड विचारलं नव्हतं. पेपरमध्ये जनरली जो अवघड सेक्शन विचारला गेला होता, बघा मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की 10 जर प्रश्न विचारायचे म्हणले आयोगाला तर त्या 10 पैकी 6 प्रश्न तुम्हाला सोपेच होते. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज असं पकडून चला, पेपर हा 60% सोपा होता. म्हणजे प्रश्नांचा जर आपण रेंज बघितली तर 60% पेपर सोपा होता. लय असं अवघड किंवा मला वाटत नाही की खूप प्रश्न किचकट होते. आणि होत काय होतं, आयोगानं क्वेश्चन सेट करतानाच असं केलं होतं की सोपे प्रश्न 2 किंवा 3 टाकायचे आणि त्यानंतर अवघड एक प्रश्न फेकायचा. ठीक आहे, अवघड एक प्रश्न टाकायचा किंवा 2 प्रश्न टाकायचे, परत सोपे टाकायचे किंवा लगेच अवघड किंवा कुणाला न येणारे, ओके, कुणालाही न येणारे, म्हणजे असे क्वेश्चन टाकले होते की विद्यार्थी त्या ठिकाणी थोडा संभ्रमात पडेल आणि विद्यार्थ्याचा एक म्हणजे थोडक्यात बघा, गट कचा पेपर येतो, गट कच्या पेपरला थोडासा वेगळी धारती ठेवायचा प्रयत्न करणार, इतिहासात काहीतरी वेगळाच एखादा भाग करणार किंवा करंट अफेअर्स आणि पॉलिटिक्स ऍड करणार किंवा कुठं ना कुठं तरी असा ते कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न करणार की जेणेकरून तुम्ही थोडेसे अडकले पाहिजे. त्याच्यामुळे बघा पेपर तुमचा सोपा वाटायला लागतो, पण नंतर परत अवघडही वाटायला लागतो, परत सोपा वाटायला लागतो. आठवतंय का तुम्हाला मी 2 दिवस आधी सांगितलं होतं की कधी कधी काय होतं, आपण पेपरला सुरुवात करतो आणि सुरुवातीचे 4 प्रश्न आपले एकदम चुकतात किंवा पहिले 4 प्रश्न आपल्याला येतच नाहीत. तर मी तुम्हाला काय म्हणलं होतं, टेन्शन घ्यायचं नाही. आता ह्या ज्या चुका झाल्यात ह्या पेपरच्या वेळेस, या चुका तुमच्या 9 नोव्हेंबरच्या वेळेस झाल्या नाही पाहिजे. म्हणजे 4 प्रश्न जरी तुमचे चुकत असले किंवा येत नसले तरी घाबरायचं नाही. या 4 प्रश्नानंतर तुम्हाला पुढचे माहिती आहे तुमचे प्रश्न की पुढील प्रश्न हे आपले, पुढील प्रश्न आपले, हा एक अप्रोच ठेवणं गरजेचं आहे. नाही तर काय होतं माहितीये का, पहिल्या 4 प्रश्नामध्येच आपलं अवसान गळतं. ठीक आहे, येस येस. तर हे सगळं काय होतं, टाइम मॅनेजमेंटचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी काय होतो, बरोबर होतो. हा, मॅथ्स रिझनिंग थोडंसं हार्ड गेलं, बऱ्याचशा लोकांचा स्कोर हा अबाव 50चा आहे. ओके, आता कट ऑफ बद्दल मी तुम्हाला 1-2 दिवसात ज्यावेळेस आयोगाची की येईल, ओके, आयोगाची जेव्हा की येईल त्यावेळेस आपण कट ऑफ बद्दल बोलूया. आता सध्या कट ऑफ बद्दल बोलणं चुकीचं ठरेल, कारण की अजून आयोगाची आन्सर की आलेली नाहीये. ठीक आहे, त्याच्यामुळं मला तरी असं वाटतंय की आयोगाची आन्सर की आली नाही तर आपण ह्या गोष्टींमध्ये आपण थोडंसं अडकून राहणं आता सध्या योग्य नाहीये. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चुका केलेल्या आहेत, ओके, ज्या चुका केलेल्या आहेत, आता त्या चुका कोणत्या केल्या आहेत, तर सगळ्यात पहिली चूक म्हणजे वेळ. तर मी बऱ्याचदा सांगतो की वेळ पुरला नाही ही पण एक प्रकारची चूक आहे. का? कारण की आपण किंवा आमच्यासारखे अनेक मान्यवर असे शिक्षक तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतात की बाबांनो सराव देत चला, सराव देत चला, सराव देत चला. तुम्ही काय म्हणता? आम्ही पण म्हणतो ना तुम्हाला, सराव देत चला, टेस्ट पेपर देत चला. तर सराव देत चला किंवा टेस्ट पेपर देत चला हे तुम्हाला आम्ही बऱ्याचदा सांगत असतो. बरं, नुसतं टेस्ट देऊन उपयोग नाही, तर वेळेमध्ये टेस्ट देण्याचा प्रयत्न करा. अनेक चांगले चांगले असे टेस्ट सिरीज आहेत की ज्या टेस्ट सिरीज तुम्हाला वेळेत काय तर वेळेत सॉल्व्ह करण्याचा एक जिवंत नमुना तयार करून देतात. तर वेळ पुरला नाही तर याचं एकमेव कारण असंच असतं की आपण त्यानुसार प्रॅक्टिस केली नाही. ठीक आहे, हा लक्षात, हा लक्षात. त्यानंतर दुसरी गोष्ट महत्वाची अशी की दुसरी एक चूक होती की संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण नव्हता. असे किती जण होते तुमच्यापैकी की अजूनही संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण अभ्यासून झाला नाही, असे किती जण आहेत? या पहिल्या बेसिक चुकांमधून आपल्याला भरपूर काही शिकायचे. पेपर तुमचा बऱ्यापैकी गेलेला आहे. अनेक विद्यार्थी 40 मार्क जरी आले असतील तरी ते म्हणतात की सर सोपाच गेला. पण मुद्दा इथं तसा नाहीये, 40 मार्क घेतले आणि सोपा गेला असं होऊ शकत नाही. त्याला जनरली अवघडच गेला असेल. कारण की कसं आहे, आता जोपर्यंत तुमची आन्सर की येत नाही, जोपर्यंत तुमचा कट ऑफ तुम्हाला व्यवस्थित कळत नाही किंवा तुमचे मार्क्स तुम्हाला जोपर्यंत कळत नाही, टू बी व्हेरी फ्रँक, जोपर्यंत तुमचे मार्क्स कळत नाही तोपर्यंत तुम्ही सगळेजण, बरेचसे लोक हवेत असतात. आणि अनेक लोक मला चुकीचाच मार्किंग सांगतात. काही लोक म्हणतात सर मला 62 आले, सर 63 आले, सर 65, 66, 67 पर्यंत जातोय स्कोर. तर ह्या सगळ्या गोष्टी मी समजू शकतो, परंतु सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस अँसर की येते आयोगाची, अँसर की आल्यानंतर स्कोर दनादन खाली येतात लोकांचे, एकदम खाली येऊन जातात. आणि एकदा स्कोर खाली आला की मग ते पोरग दिसत नाही, ते पोरग गायब. त्याच्यामुळं मी एवढंच सांगेल की अभ्यासक्रम, संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण नसताना सुद्धा अटेम्प्ट देणारे भरपूर शूरवीर असतात, अनेक शूरवीर असतात, आहेत की नाही आपल्यात? अश्विनी मॅडम शेड्यूलमध्ये लागलेला आहे, शेड्यूलमध्ये बघून घ्याल, ठीक आहे. शेड्यूल सगळ्यांना दिसत असतो माझ्या चॅनलवरती, ठीक आहे, शेड्यूल सगळ्यांना दिसत असतो. क्वेश्चनची लेंथ खूप मोठी होती. बर, 9:30ला आहे क्लास.
येस सक्सेस समजू शकतो मी, पण आता ही चुकी करू नको परत नेक्स्ट टाइम. मी बऱ्याचदा सांगत असतो की तुम्ही ना थोडंसं बाण ठेवत चला. काही काही पोरं काय करतात, आधी पेपरावरती टिक करतात. काही काही पोरांचं असं असतं की आधी पेपरवरती टिक करून घेणार आणि मग OMR शीटवरती जाणार आणि OMR शीटवरती काळं करत बसणार एकाच वेळेस. मग इकडं प्रश्न, इकडं इकडे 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 इकडं. डेफिनेटली सांगतो पंगा होतो इथं, इथं पंगा होतो आणि तुमची सिरीज चुकते. बरेचसे विद्यार्थी अशाच तंद्रीमध्ये जातात, काही विद्यार्थी सिरीज चुकवतात आणि हे होतं, हे होतं, ठीक आहे, हे होतं. मी असं नाही म्हणत की हे होणार नाही, हे बऱ्याचशा विद्यार्थ्यांबरोबर होतं, ठीक आहे. हां येस, पेपर सोपा होता, टाइम न गेम केला. येस गणेश, ओके. तर मिस्टेक झाली क्वेश्चन पेपरमध्ये एक. येस, हे जसं गणेश तुझं झालंय तसं सक्सेसचं पण झालंय बघ, ठीक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, या सगळ्या गोष्टींमुळे तिथंच कॉन्फिडन्स आपला डाऊन होतो. मी परत एकदा सांगतो, या दोन वेळ पुरला नाही, संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण नसता तरी सुद्धा आम्ही परीक्षा दिली, तर अशा वेळेस तुमचे जे स्कोर असतात ते 30 ते 40 मध्ये असतात. आणि मी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, म्हणजे मी जनरली जे लेक्चर घेतो ते 70-80 किंवा 65-66 विद्यार्थ्यांनी मार्क घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी नाही घेत. माझा विद्यार्थ्यांकडे बघण्याचा उद्देश हाच असतो, 30 ते 40 मार्क्स ज्या विद्यार्थ्यांना येतात, मला सगळ्यात जास्त काळजी ह्या पोरांची वाटते माहिती. मी जे काही तळमळ करतो ना, म्हणजे मी ह्या प्लॅटफॉर्मवरती जो तयार केला ना तो प्लॅटफॉर्म फक्त ह्या पोरांसाठी तयार केला असं समजा. कारण की जे टॉपर आहेत ना, जे कधी प्री पास झाले ते मेन्सला जातात, मेन्सला खूप छान अभ्यास करतात, पुढे पोस्ट काढतात. तर ही गोष्ट चांगली आहे, कधी ना कधी ते आम्हाला त्यांच्या दुवामध्ये आठवण काढतात. ओके, पण इथं महत्वाचा मुद्दा काय आहे, इथं महत्वाचा मुद्दा काय आहे, 30 ते 40 मार्क्स, 30 ते 40 मार्क्स जे तुमचे येतात, मला असं वाटतं हे 30 ते 40 मार्क तुमचे 60 ते 65 किंवा 60 ते 70 वर जावे. मग हे जाण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बरं? आजचं जे लेक्चर घेतोय उगाच टाइमपास करण्यासाठी नाही घेते. आजचं लेक्चर जे घेतोय ना, मी जे हे लेक्चर ठेवलेलं आहे ते यासाठीच घेतलंय की तुम्हाला असं वाटत नाही का आपले 40 मार्क आले, आपल्याला 40 मार्क आले तर आपण 60 ते 70 वर जाणं गरजेचं आहे. तर तुम्हाला इथं दोन गोष्टी कॉमनली यूज करायच्यात किंवा दोन गोष्टी कव्हर करायच्यात, त्या म्हणजे तुम्हाला मी इथं सांगितलेले आहेत बघा. एक तर तुम्ही वेळ मॅनेज करायला शिका आणि दुसरं म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रम पूर्णपणे शिकून त्याच्यावरती प्रॅक्टिस करून त्याच्यावरचा अभ्यास चांगला व्यवस्थित करून त्याच्या कमीत कमी 10 ते 15 वेळा रीडिंग करून. बरं मला सांगा, ज्या विद्यार्थ्याला 70 मार्क आहेत त्या विद्यार्थ्याला कधी तुम्ही भेटलेत का? ज्याने 70 गुण घेतले 100 पैकी, 70 गुण 100 पैकी घेतले त्या विद्यार्थ्याला कधी तुम्ही भेटा. जर एखादा तुमच्या आजूबाजूला तसा असेल ना तर त्याला भेटा आणि त्याला विचारा की जॉग्राफीचा, ओके, जॉग्राफीचे बुक तू किती वेळा वाचले, किती वेळा वाचले.
मला आज एका विद्यार्थिनीचा कॉल आला होता आणि ती विद्यार्थिनी असं म्हणत होती की सर माझं जिओग्राफीचं सिंगल रिडिंग झालेलं आहे, माझं पॉलिटीचं सुद्धा सिंगल रिडिंग आलेलं आहे, इकॉनॉमिक्सचं सुद्धा माझं सिंगल रिडिंग झालेलं आहे, माझं सायन्सचं सुद्धा सिंगल रिडिंग झालेलं आहे. म्हटलं मी अमुक अमुक एका ठिकाणी एका प्लॅटफॉर्मवरती बॅच पण केलेली आहे. बरं, बॅच केली, ओके. बघा विद्यार्थ्यांना एक असतं की बॅच केली, एक पुण्याचा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे, त्याची बॅच केलेली आहे आणि या सब्जेक्टची त्यांनी सिंगल रिडिंग केलेलं आहे. लिटरली मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग, ओके, मॅथ्स केला होता, रिझनिंग सोडून दिला होता, अभ्यासच केला नाही. आणि करंट अफेअर्स लप्पड थप्पड चालूच असतं आपलं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हिस्ट्रीचा अभ्यास. ओके, हिस्ट्रीचा अभ्यास पूर्णपणे 10 मार्क आहेत हिस्ट्रीला, म्हणून सोडून दिले होते हिस्ट्री. मला आवडत नाही हिस्ट्री, मला आवडत नाही, मग मी हिस्ट्रीचा अभ्यास का करू? तुझं काय स्पेशल आहे तुझ्यासाठी वेगळं? MPSC काय हिस्ट्री तुझ्यासाठी कट करणार आहे की नाही? नाही, या विद्यार्थिनीला हिस्ट्री आवडत नाही तर हिच्यासाठी हिस्ट्री माफ, असं काय असते का कधी? असं असते का मला सांगा की? असं कधीही असत नाही, ठीक आहे, असं कधीच नसतं. त्याच्यामुळे ना एकच लक्षात ठेवा, जर तुम्हाला यशस्वी व्हायचंय, जर तुम्हाला 60-65 पर्यंत जायचंय, तुम्ही आता सध्या 40 पर्यंत रेंगाळताय, तर मी एवढंच तुम्हाला सांगेल की ह्या दोन गोष्टी सगळ्यात पहिले सुधारा. फर्स्ट तर वेळ मॅनेज करणं आणि सेकंड म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रम करणं. आता तुम्ही वेळ मॅनेज करण्यासाठी तुम्ही टेस्ट सिरीज लावल्या असतील, नसेल लावल्या तर लावा, कुणाच्याही लावा, प्लॅटफॉर्म सगळे भारी भारीच असतात, कुणाच्याही लावा, प्लॅटफॉर्म सगळे भारी भारी असतात. पण संपूर्ण अभ्यासक्रम झाल्याशिवाय तुम्ही होप कशाला ठेवताय राव? म्हणजे मला हे नाही समजत, सायन्स तुम्ही केलं नाही, रिझनिंग तुम्ही केलं नाही, हिस्ट्री तुम्ही वाऱ्यावर सोडून दिलाय, तर हिस्ट्रीचे 10 मार्क पकडा, सायन्सचे 15 मार्क पकडा, गेले तिथं 25 मार्क तर तिथंच हवेत गेले. मग तुम्ही 75 मार्काचा पेपर सोडवत आहे, त्यातले 5 मार्क रिझनिंगचे उडले म्हणून समजा आपण ऑन अन ॲव्हरेज, तर तुम्ही चला 75 पकडा, 75 प्रश्न तुम्ही सोडताय, 75 पैकी 75 तुमचं खरंच बरोबर येणार आहे का? नाही, 75 पैकी तुमचे खरंच फक्त 40च बरोबर येतात. ठीक आहे, 75 पैकी किती बरोबर येतात? फक्त 40 बरोबर येतात. आणि 40 जेव्हा बरोबर येतात त्यात चुकलेले किती असतात? चुकलेले तुमचे कमीत कमी 30-35 तरी असतात. मग ज्यावेळेस 30-35 तुमचे जर चुकले असतील किंवा 32 चुकले असतील तर तुमचे 8 मार्क तर तसेच गेले. 32 समजा चुकले असतील तर तुमचे 8 मार्क तर तसेच उडाले. मग जर तुम्हाला 40 मार्क पडतायत किंवा 45 मार्क पडतायत तर त्यातले तुमचे जर 8 मार्क तुमचे गेले तर तुम्हाला 32च मार्क राहिले, बरोबर की नाही? आपल्या महाराष्ट्रामध्ये 60 आणि 65 मिळवणारे पोरं जे आहेत ना, हे काही हजारात असतील. त्यात झालं असं आहे की तुमची ग्रुप सी ची 2023 ची वगैरे जी काही बॅच होती ती तुमची झाली, ती पास झाली, त्यातल्या बऱ्याचशा लोकांनी पेपर दिले पण नसतील. राज्यसेवावाले बरेचसे लोक ग्रुप सी कडे नाही वळत, राज्यसेवावाले जरा थोडंसं ग्रुप सीचा पेपर नाही भरत किंवा फॉर्म नाही भरत, आणि काही लोक भरतात, पण तरी ते भरले, जे भरतात ना राज्यसेवेवाले सुद्धा ग्रुप सीचा फॉर्म, तर त्यांचा राज्यसेवा पण मेन फोकस नसतो, त्यांना जी मिळेल ती जॉब तो फोकस असतो.
रिअल राज्यसेवा करणारा, रिअल UPSC करणारा ग्रुप सी कडे नाही वळत, हे लक्षात ठेवा. रिअल जो खरंच प्रामाणिकपणे करतोय. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेल, ग्रुप सी मध्ये पर्टिक्युलरली जे विद्यार्थी असतात त्यांची रेंज ही 30 ते 40 मध्येच जास्त राहते. आणि मी तुम्हाला सरळ सरळ लॉजिक लावले, तुमचा जर अभ्यासक्रम पूर्ण नाहीये, तुम्ही सायन्स वाऱ्यावर सोडून दिले, तुम्ही करंट हिस्ट्री वाऱ्यावर सोडून दिले, तुम्ही करंट अफेअर्सचा लप्पड थप्पड अभ्यास करताय, तुम्ही रिझनिंग वाऱ्यावर सोडून दिले, तर तुम्ही फक्त 75 गुणांचा अभ्यास करून जर लक्षात घ्या, मी आज त्या पुणीला हे समजून सांगितलं की बाबा तू 75 गुणांचा अभ्यास करून तू परीक्षा देतेस, तर 75 पैकी तुझे बरोबर किती आले? तर म्हणे माझे 45 बरोबर आहेत. बरं म्हणलं 45 बरोबर आहेत, तर चुकले किती बाई म्हणलं, तर चुकले म्हणले सर 30 चुकले. मग चुकलेले 30 आहेत, ओके, विचार कर म्हणलं चल 32 चुकले असतील, तर आपण ऑन अन ॲव्हरेज पकडू 7.5 मार्क किंवा 8 मार्क तुमचे चचले. मला सांगा 8 मार्क ह्याच्यातून गेले, काय झाले, काय राहिलं काय तिथं? तुम्ही 40च्या सुद्धा आत आले. Yes yes thank you, मी छान आहे. तुम्ही 40च्या सुद्धा आत आले, मग कशाला खोटं खोटं नाटक सगळ्या गोष्टी करता, बरोबर ना? माझं सरळ सरळ म्हणणं प्रामाणिकपणे हेच आहे पोरांनो. पण विद्यार्थी ज्यावेळेस मला ह्या गोष्टी सांगतात की अहो सर 75 गुणांचा मी फक्त 60च अटेम्प्ट दिले, मी 65 अटेम्प्ट केले, मी 75च अटेम्प्ट केले, मला सांगा तुमचे अटेम्प्ट वाढतील कधी? ओके, तुम्ही मला आधीच विचारताय परीक्षेच्या आधी सर अटेम्प्ट किती करून येऊ? आता मी काय म्हणणार आहे, अटेम्प्ट किती करून येऊ? जेवढी तुझी कॅपेबिलिटी आहे तेवढं तू अटेम्प्ट करशील बाबा. पण कॅपेबिलिटी कशावर ठरेल? तुमची कॅपेबिलिटी ठरेल तुम्ही वेळ मॅनेज केला का, तुम्ही संपूर्ण अभ्यासक्रम उरकला का, या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रॉपरली केल्या का? जर तुम्ही केल्या असतील तर आपण त्या गोष्टी मानू ना, जर केल्या नसतील तर कशा मानायच्या? सांगा बरं जरा, समजते का मला काय म्हणायचं? तर मग आता एवढं लक्षात ठेवा की आता पुढं एकच करायचंय. आता ठीक आहे, पेपर कसा झाला सर? सोपा झाला. स्कोर किती आला सर? स्कोर सोपा जाऊन सुद्धा आमचा 35 आला, 40 आला. असे विद्यार्थी भरपूर आहेत. तर अशा विद्यार्थ्यांनी थोडंसं आता लक्षात ठेवा की आपल्याला 40 आणि 30 मार्क नाही घ्यायचे, आपण स्पर्धेत नाही टिकू. ही स्पर्धा परीक्षा आहे पोरांनो. आपल्याला जर टिकायचं असेल, आपल्याला जर पुढे चालायचं असेल, आपल्याला जर पुढं मार्क चांगले गेन करायचे असतील, तर आपल्याला एकच काम करणं गरजेचं आहे. आणि ते कोणतं काम? ते आपल्याला एकच काम महत्वाचं आहे आणि ते एवढंच काम आहे, ते म्हणजे आपले वेळ पूर्ण करणे, आपली संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर होईल का याच्या मागे लागणे, आणि जे आपले वीक सब्जेक्ट आहेत त्या वीक सब्जेक्टला पुढच्या 5 महिन्यामध्ये स्ट्रॉंग करणे. जे वीक सब्जेक्ट आहेत त्या वीक सब्जेक्टला जर तुम्ही पुढच्या 5 महिन्यात स्ट्रॉंग केलं तर तुम्ही 9 नोव्हेंबर, कारण की आता मी एक उद्या महत्वाचं असं दुपारचं लेक्चर ठेवेल, दुपारचं किंवा सकाळचंच लेक्चर लावेल मी एक साधारणतः 11 वाजता, की 9 नोव्हेंबर, ओके, 9 नोव्हेंबरसाठीची एक आपण काय घेतोय, स्ट्रॅटेजी घेतोय. ओके, एक स्ट्रॅटेजी घेतोय. या स्ट्रॅटेजीमध्ये पुढच्या 5 महिन्यात ओके, पुढच्या 5 महिन्यात तुम्ही तुमच्या समोरचे असलेले जे 8 सब्जेक्ट आहेत ते 8 सब्जेक्ट कसे करायचे आणि त्याच्यासाठी तुम्ही टाइम मॅनेज, टेस्ट सिरीज, तुमची रिव्हिजन, या सगळ्यांचा मी एक प्लॅन देऊन देईल तुम्हाला. हा प्लॅन तुम्ही तुमच्या सेल्फ स्टडीमध्ये ॲड करा. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्या विद्यार्थ्यांना सांगेल की आपली अध्ययन बॅच आहे, त्या अध्ययन बॅचचा तुम्ही फायदा घेत असाल तर करा. कारण की बघा, एक अध्ययन बॅच म्हणून सध्या लॉन्च केलेली आहे आम्ही, ओके, कंबाईन गट ब साठी आणि गट क साठी. पण ही कशासाठी आहे तर 2025 साठी आहे, 2025 साठी. तर ही अध्ययन बॅच 2.0 आहे. आधीच्या अध्ययन बॅच ह्याच्यात मर्ज केली आहे, म्हणजे काही तुम्हाला रेकॉर्डेड मिळतील, ओके, रेकॉर्डेड मिळतील आणि तुम्हाला बाकीचे बरेचसे 20 सब्जेक्ट, जवळपास 80% कंटेंट हा लाईव्ह भेटेल, साधारणतः 20% कंटेंट हा तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये भेटेल. याचं ड्युरेशन आहे 5 महिन्याचं, व्हॅलिडिटी आहे जवळपास 12 महिन्याची, म्हणजे तुम्हाला ही पुढं उपयोगी पडेल गट क साठी. 8 सब्जेक्ट तुमचे डिटेल होणार आहेत, ठीक आहे. आणि ह्याची जी फीज आहे ती 2499 रुपये आहे. जी फीज फक्त 10 जून पर्यंत, किती 10 जून पर्यंत ही 999 केलेली आहे. आणि याच्यासाठीचा एक कोड दिलेला आहे, तो कोड आहे KG 2025. नाहीतर ही बॅच तुम्हाला 1250 रुपयाला दिसेल. तर KG 2025 हा कोड वापरून तुम्ही ह्या बॅचला येऊ शकता. ह्या बॅचमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, तर ह्या बॅचमध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू भेटणार आहे. अध्ययन खूप डिटेल असलेली बॅच आहे, पण ही पूर्व परीक्षेची बॅच आहे, ही फक्त पूर्व परीक्षेसाठी असणार. मग परत असं म्हणू नका सर की आमच्याकडे ना ओके 999 रुपये सुद्धा भरायला नाही आहेत आणि आम्हाला बॅचच नाही करायची, तर नका करू, काही प्रॉब्लेम नाही. कारण की मी रात्री 9 ते 12 ही बॅच तुमची आजपासून स्टार्ट करतोय. आज थोडंसं लेक्चर पुढे घेतलं मी, हे लेक्चर असल्यामुळं 9:30 ते 12 पर्यंत आपण गट कचा पूर्ण अनालिसिस करणार आहोत. अनालिसिस करणार आहोत म्हणजे डिटेल अनालिसिस की कोणत्या टॉपिकवर क्वेश्चन आला, कोणता सिलेबस कोणता कुठे आहे, त्याचं पूर्ण एक स्ट्रक्चराइज अनालिसिस आपण करणार आहोत. जरा डिटेलमध्ये असणार आहे. काही विद्यार्थी बोर होतील तर तुम्हाला आधीच सांगेल, तुम्ही नंतर ऑफलाईन बघून घ्या, कारण की मी फक्त अँसर की देत बसणार नाही तिथं. अँसर की तुम्हाला सगळ्या जगाने दिले, मी तुम्हाला अँसर की पेक्षा कोणत्या टॉपिकवरती क्वेश्चन कसा आलाय, कुठून कसा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, आपण कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या होत्या, कोणत्या कोणत्या आपल्याकडनं गोष्टी राहिल्या होत्या, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला 9 वाजल्यापासून आता करायच्या. तर आज आपण फक्त एक बेसिक ओरिएंटेशन बघू आणि त्याच्यानंतर आपण एक प्रॉपर बॅच मध्ये आपण शिकणार आहोत. तर पहिला सब्जेक्ट असणार आहे इकॉनॉमिक्स. ठीक आहे, पहिला सब्जेक्ट कुठला असणार आहे? इकॉनॉमिक्स. म्हणजे मी असं नाही की पोरांनो मी तुम्हाला फक्त पेड बॅचेसमध्ये या असं सांगतोय. मी पेड बॅचला नाही म्हटलं तरी दिवसातनं 6 तास शिकवणार आहे, पण फ्री बॅचला मी 3 तास तरी नक्की शिकवणार आहे. आणि त्याचं तुम्हाला हळूहळू या ठिकाणी महत्त्व समजून येईल. कारण की बरेचसे विद्यार्थी फ्री बॅच म्हणले की काही लोक येतात, काही लोक येत नाहीत. पण त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस वाटेल की नाही बाबा आपण बॅचमध्ये पण कॉन्स्टंटली आलं पाहिजे, कंटिन्युअली आपण त्या ठिकाणी फोकस ठेवला पाहिजे, तर डेफिनेटली मी तुम्हाला सांगेल 5 महिने जसं मी तुम्हाला या ठिकाणी अध्ययन बॅचचं सांगतोय, तसंच 5 महिने आपली गुरुजींची रात्रशाळा नावाची एक दुसरी पण बॅच असणार. ती गुरुजींची रात्रशाळा म्हणूनच बॅच आपण केलेली आहे. बऱ्याचशा आमच्या सिनियर मॅनेजर, ज्युनियर मॅनेजर सगळ्यांनीच विचार करून ती बॅच ठरवलेली आहे. त्यामुळे मला एवढंच मी सांगेल की लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये जर शिकायचं असेल तर अध्ययन बॅचमध्ये या. तुमच्याकडे फक्त 10 जूनपर्यंतचा टायमिंग आहे, त्याच्यानंतर फीज वाढणार आहे. आणि जर तुम्हाला फक्त प्रश्न सॉल्व्ह करायचे, सेल्फ स्टडी खूप छान करायचे, दिवसभर अभ्यास करायचा आहे आपल्या पद्धतीनं आणि फक्त रात्री येऊन 9 ते 12 माझ्या लेक्चरला बसायचे, सगळे प्रॉब्लेम आणि सगळ्या गोष्टी तुमच्या झालेल्या आहेत. तुम्ही भरपूर मोठ्या मोठ्या बॅचेस घेतलेल्या आहेत, तुम्हाला आता बॅचेस करायची गरज नाहीये. पण कुठेतरी एक सातत्य राहिलं पाहिजे म्हणून जर तुम्हाला यायचं असेल तर या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. ठीक आहे, अध्ययन बॅच तर तुमच्यासाठी बेस्ट आहेच, पण सोबत आता पेपर तुमचा झालेला आहे, तर पेपर झाल्यानंतर पेपर कसा गेला तर सगळ्यांना चांगलाच गेलाय एवढंच मी सांगेल. पण आता पुढं काय, तर पुढं 3 मार्ग आहेत. एक म्हणजे मेन्सकडे वळणं. आता मेन्सकडे कधी वळायचं हे कधी सांगेल मी तुम्हाला. आता लगेच नका वळू, नाही सर आता मी बोजा विस्तारा बांधतो मेन्सकडे चाललो, लगेच मेन्सकडे नका जाऊ. मेन्सकडे जाण्याच्या आधी, ठीक आहे, मेन्सकडे जाण्याच्या आधी बघा कंबाईन मेन्सवाले मेन्स याच्यात बिझी आहेत. ठीक आहे, कंबाईन मेन्सवाले काय आहेत, मेन्समध्ये बिझी आहेत. आता मुद्दा असा आहे की तुम्ही मेन्समध्ये ग्रुप सी वाले मेन्समध्ये तयारी कधी करतील, ज्यावेळेस त्यांचा चांगला कट ऑफ व्यवस्थित त्यांचा क्लिअर होईल. आणि अजूनही विद्यार्थ्यांनी त्यांचे मार्क्स पूर्णपणे आम्हाला सांगितलेले नाही आहेत. आयोगाची आन्सर की आल्यानंतर आपण यावरती लेक्चर घेऊ, कट ऑफ किती असेल त्याचा. ठीक आहे, दुसरा मार्ग काय आहे की मार्क जर तुमचे फक्त 50च्या आतच आहेत, म्हणजे अंडर 50, तर तुम्ही अंडर 50 आहे तर तुम्ही 9 नोव्हेंबर जिंदाबाद. ठीक आहे, 9 नोव्हेंबर जिंदाबाद. आणि जे विद्यार्थी न्यू आहेत, एकदम न्यू, की ज्यांचा काहीच बेस नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांनी ओके व्यवस्थित शिक्षण घ्या, ओके क्लासेस व्यवस्थित लावा आणि गपचूप 1 वर्ष तयारी करा. लगेच 2025 मध्ये 9 नोव्हेंबर उड्या नका मारू. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी पूर्ण 1 वर्ष शिका. ठीक आहे, व्यवस्थित स्वतःला प्रिपेअर बनवा. तुमचा मेन्सचा अभ्यासक्रम आणि प्रीचा अभ्यासक्रम ओके ज्या ठिकाणी कव्हर करता येईल तो करा आणि मग तुम्ही 2026 साठी प्रिपरेशन करा. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना स्कोअर अबाव 55 आहे त्यांनी मेन्स करा. अंडर 50 वाल्या लोकांनी 9 नोव्हेंबरची तयारी किंवा 55 पर्यंतच्या लोकांनी 9 नोव्हेंबरला फोकस ठेवा. आणि नवीन लोकांनी 1 वर्ष परीक्षेच्या मोहात न पडता, 9 नोव्हेंबरच्या मोहात न पडता 1 वर्ष प्रॉपर मेन्स आणि प्रीचा अभ्यास करा. ठीक आहे, आलं लक्षात? पॉईंट लक्षात आली? MPSC पण बॅच आहे नाही?
अध्ययन बॅचमध्ये सगळेच असतील, अध्ययन बॅचमध्ये सगळेच्या सगळे लेक्चर असतील पूर्ण. अध्ययन बॅच ही सगळ्या डिटेल अनालिसिस असलेली बॅच असणार आहे आणि त्या सब्जेक्टला म्हणजे सगळे टोटल तुमचे जे प्रीचे सगळे सब्जेक्ट आहेत ते सगळेच असणार. ही प्री ओरिएंटेड बॅच आहे रे, प्री ओरिएंटेड बॅच आहे. मी त्याला मेन्स ओरिएंटेड लगेच नाही म्हणणार, मेन्स ओरिएंटेड मी शिकवल पण मी प्री ओरिएंटेड करतो, कारण की मी तुम्हाला आधीच सांगतो मेन्स ओरिएंटेड म्हणलं की काही काही पोरांच्या पोटात गोळा येतो की अयो मेन्स पण आहे प्री पण आहे. आता जे प्री तुम्ही चांगल्या पद्धतीने शिकले कव्हर केला तर त्या मेन्स पण थोडासा अटॅच आपल्याला करणं गरजेचं आहेच. ओके, कोणाला काही डाऊट अजून? तर आता पेपर व्यवस्थित गेलाय, आता पुढं काय करायचं तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढे तुम्हाला काय करायचंय तर मेन्सच्या पोरांनी मेन्सचा अभ्यास वर्कआउट करा. 9 नोव्हेंबरचा अभ्यास तुमचा जर खूप छान स्कोर आहे, तुम्हाला माहिती आहे की बाबा आपण कंबाईनला नाही निघालो, पण कंबाईनच्या पोरांनी जर ही बॅच म्हणजे ही जर परीक्षा काढली तर त्यांनी लगेच मेन्सवरती अप्रोच ठेवा. न्यू असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी मात्र हे नक्की टाळा, म्हणजे नक्की पाळा, कारण की नवीन असलेले जे पोरं आहेत ना हे पोरं मोहात पडतात की चला आता 9 नोव्हेंबरची परीक्षा, अभी ये परीक्षा, अभी वो परीक्षा. तर काय होतं, तुम्ही फक्त परीक्षा देत जाल पण तुमचा स्कोर येत नाही, स्कोर वाढत नाही. आणि स्कोर का वाढत नाही त्याचं रिझन मी तुम्हाला सांगितलं. स्कोर न वाढण्याचं रिझन हे दोन असतात, वेळ न पुरणे, सराव कच्चा असतो, आणि संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण नसणे. हे दोनच गोष्टी आहेत. तुम्ही बाकी किती लोकांना विचारा, तुम्हाला ह्या दोनच गोष्टी सगळ्यात महत्वाच्या असतात. जर तुम्ही या दोन गोष्टी पूर्ण केल्या तुमचा स्कोर कधीच 60च्या खाली येणार नाही. ठीक आहे, हो लक्षात, चला ठीक आहे, चलो thank you.